Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरात या ठिकाणी सद्भावना मंच तसेच जमाते इस्लामी या संघाच्या वतीने काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात भारतीय पर्यटकांवर हल्ला केला आणि त्यात ते शहीद झाले. त्यामुळे संतप्त मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदार मार्फत या ठिकाणी गृहमंत्री यांना एक निषेधार्थ निवेदन देण्यात आलेले आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळी या मंडळीचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहायचं आपल्याला.
हम जो है आज जमात इस्लामी जिंतूर शाखा की ओर से हमने केंद्र सरकार को निवेदन दिया है तहसीलदार के मार्फत, ये जो कश्मीर में जो हल्ला हुआ है पहलगाम में, क्या यानी कि ये इसकी हमने बहुत निंदा करते हैं, कड़ी निंदा करते हैं कि आतंकवादियों को कोई धर्म नहीं होता है, तो उसको एक धर्म धार्मिक वर्णन नहीं देना चाहिए। दूसरी हमारी मांगनी ये है कि एन आई ए जो नेशनल इन्वेस्टिगेशन जो एजेंसी है, इसके मार्फत इसके उच्च स्तरीय चौकसी होना चाहिए और दोषियों को कड़ी से कड़ी सजा होना चाहिए। दूसरा ये कि जो जवान, जो पर्यटक इसमें शहीद हुए हैं, उनको जो है नुकसान भरपाई और उनको मुआवजा देना चाहिए। ये हम जो है केंद्र सरकार से अभी मांगनी की हमने तहसीलदार के मार्फत, ये हम हमने दिए।
मी ॲडव्होकेट कपिल खिल्लारे, सद्भावना मंचचा मी तालुका उपाध्यक्ष. काश्मीरमध्ये जी आतंकवादी हल्ला झालेला आहे हा निंदनीय आहे, अमा अमानवीय आहे. खरं पाहिलं तर निर्दोष लोकांना असं जीव घेणे हे कुठल्या मानव जातीला शोभत नाही. आणि सध्याचे वर्तमान भारतीय राजकारण बघितलं तर ह्यामध्ये सध्या धार्मिक वातावरण फार म्हणजे तेढ निर्माण करण्याचं राजकारण चालू आहे. म्हणून ह्या घटनेचं भारतात भारतातच नव्हे तर जगामध्ये कोणीही समर्थन करणार नाही. आम्ही या घटनेचं या ठिकाणी खंडन करतो, जाहीर निषेध करतो. केंद्र सरकारला आमचं निवेदन आहे की आपण अशा आरोपींना त्यांचा शोध घेऊन त्यांचा खात्मा करावा, त्यांना योग्य ती कायदेशीर शिक्षा द्यावी आणि इथून पुढे कुठल्याही निर्दोष व्यक्तीचा असा विनाकारण बळी जाता कामा नये. अशाने देशामध्ये मुक्तपणे फिरता येणार नाही, लोकांना कुठे प्रवास करता येणार नाही. भारतामध्ये आपापल्या राज्यातून जे इतर स्टेटमध्ये जाणारे लोक आहेत, विविध कामाच्या निमित्ताने किंवा फिरण्यासाठी जातात, आनंद लुटण्यासाठी जातात, अशा व्यक्तींचं संरक्षण करणं ही भारत देशाच्या भारत राज्याची ही जबाबदारी आहे, देशाच्या गृहमंत्र्याची जबाबदारी आहे. सदरच्या घटनेचं मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
या ठिकाणी यापूर्वीच्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने आता निवेदन देण्यात आलेलं असून आता सद्भावना संघाच्या वतीने तसेच या जमाते इस्लामी हिंद याच्या वतीने देखील प्रशासनाला एक निवेदन देऊन करणार नाही. तसेच याला जातीय समीकरण काही मंडळी देण्याचा प्रयत्न करतो, तो देखील चुकीचा आहे, कारण मानवजाती ही सगळी एकच आहे आणि जे अतिरेकी असतात त्यांना कोणता धर्म नसतो आणि विशेष धर्माचं नाव घेणं हा काही कोणताही धर्म किंवा मानवता शिकवत नाही. त्यामुळे संबंधित जे पण दोषी आहे आहे त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी. तसेच जे मेले त्यांच्या प्रती सर्व संपूर्ण भारतातील सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी सहानुभूतीने त्यांच्या पाठीशी उभे असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. दरम्यान या ठिकाणी भारत सरकारने त्वरित या अतिरेकाचा छडा लावा आणि यानंतर अशा घटना घडू नये म्हणून प्रयत्न करावा म्हणून संपूर्ण भारतातून मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.